पळतंय सुट्टी नाही. अ बऱ्या अरे कासरा वड यसना उडीव तोरळा गाड्या शर्यत. ए शेखरा, जो माझा आहे का नाही रेषेच्या पलीकडे स्टेशन दाखवायचा. अहो सरपंच, आम्ही कुठं काय केलं ह्यांना?
गजा चाललोय सरपंच आम्ही.
काय झालं रे? चटशिरे हाला सगळी इथनं.
बबन नाही नाही बबन बबन ए बबन.
लक्षा ए लक्षा नाही लक्षा.
अरे लगा का बसा की उगाच कुत्र्यावानी भांडा लागलाय लगा जणू.
लयच देखणा आहे रे खोंड.
होय, भरत्यानं स्वतः हुडकून आणले.
अरे बघितलं का कोण आलंय? नंबर एकचा ड्रायव्हर बरंच शेट.
ड्रायव्हर आहे बरोबर आहे, पण ड्रायव्हरची गाडी कुठे दिसेना.
गाडी कशी दिसत? ड्रायव्हरला गाडी फक्त दहा मिनिटासाठी मिळत्या. इतर येळायला यो बोंबलतच चालतच फिरतोय.
कसं आहे ना वैभव शेठ, होय खरं आहे, माझा मित्र दहा मिनिटाचा ड्रायव्हर आहे, पण जाऊन जरा तुमच्या डॅडीसनी विचारा, तो ड्रायव्हर जाऊ पण गाडीवर बसलाय का नाही, तुमची गाडी बी आणि तुमचे डॅडी बी दोघांनी बी कवा गुलाल लागू दिला नाही, कळलं का?
हो सर, मी साधा सुद्धा ड्रायव्हर नाही होणार, बैलगाडीचा ड्रायव्हर होणार आहे, बैलगाडीचा, माझ्या दाद्यासारखा.
अहो शर्यतीला निघालोय, आज शर्यत आहे.
आश्चर्यत आहे.
हा आशीर्वाद द्या मला.
अरे लय झाले यांचं.
होय, नाहीतर काय, दरवेळेस कशाला अडवतोस? दोन वेळा वाचले ती सोडाच होतो, त्यांना दाखवला असतो.
गजा त्यांचा माज आहे ना इथं नाही उतरायचा, त्यांचा माज तिथंच उतरायचा. शर्यत.
हा.